नमस्कार. काल आपण होळीच्या पौराणिक कथेवर चर्चा केली, पण हा सण केवळ कथा सांगण्यापुरती मर्यादित नाही. ही परंपरा विज्ञान आणि समाजाच्या एकोप्याचं प्रतीक आहे. आज आपण पाहणार आहोत की ही होळी वेगवेगळ्या भागांमध्ये कशी साजरी केली जाते, तिचे वैज्ञानिक महत्त्व काय आहे आणि हा सण आपल्या आयुष्यातील वाईट सवयी आणि नकारात्मकतेला दूर करण्यासाठी कसा उपयोगी ठरतो. तर होळी भारतभर वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. महाराष्ट्राच्या कोकणात होळीला शिमगा असे म्हणतात. गावागावातून मोठ्या मिरवणुका काढल्या जातात. हा सण विशेषतः गावी राहणाऱ्या आणि शहरात स्थलांतरित झालेल्या लोकांसाठी एकत्र येण्याचा मोठा आनंदाचा दिवस असतो. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात धुळवडीला मोठा उत्साह असतो. इथे फक्त लाकडं जाळून होळी साजरी केली जात नाही, तर दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण होते. कोल्हापूर, पुणे आणि साताऱ्यासारख्या ठिकाणी होळी आणि रंगपंचमीचा सण जोरदार साजरा केला जातो. तर विदर्भात होळीच्या दिवशी जाळलेल्या लाकडाची राख पवित्र मानली जाते. अनेक जण ती आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर लावतात, कारण अशी श्रद्धा आहे की त्यामुळे वाईट शक्ती दूर राहते आणि घरात चांगल्या गोष्टी येतात. काही ठिकाणी शेतकरी नवीन हंगामाची सुरुवात म्हणून शेतीच्या बांधावर ही राख टाकतात, ज्यामुळे जमिनीला नवीन ऊर्जा मिळते असे मानले जाते. धार्मिक ग्रंथानुसार होळी हा संसारातील वाईट गोष्टींना जाळण्याचा आणि नवीन सकारात्मक ऊर्जेचा सण आहे. यामध्ये काही शास्त्रोक्त विधी देखील सांगितले आहे. होळी पेटवल्यानंतर तेथे संकल्प करून काही गोष्टींचा त्याग करण्याची प्रथा आहे. अनेक ठिकाणी गहू, तीळ, नारळ, लाया आणि गूळ होळीच्या आगीत अर्पण करतात. यामागे एक भावार्थ असा आहे की वाईट गोष्टी नष्ट करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. काही लोक या दिवशी नवीन वस्त्र परिधान करतात, घराची साफसफाई करतात आणि होळीच्या अग्नीत आपल्या नकारात्मकतेचा त्याग करतात. होळीला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण यामागे वैज्ञानिक कारण देखील आहे. फाल्गुन महिन्यात हिवाळ्याचा शेवट आणि उन्हाळ्याची सुरुवात होते. या काळात वातावरणात जंतूंची संख्या वाढते. होळीला अग्नी जाळल्याने वातावरण शुद्ध होते, हवेत असलेल्या विषाणूंचा नाश होतो आणि आरोग्यास मदत होते. आयुर्वेदानुसार या काळात शरीरात कफ दोष वाढतो. होळीच्या उष्णतेमुळे शरीरातील दोष कमी होतात आणि सर्दी, ताप यासारख्या आजारांची शक्यता कमी होते. होळी जाळताना वाईट विचार, दुर्गुण, अहंकार आणि नकारात्मकता जळण्याचा संकल्प केला जातो. हा मानसिक शुद्धतेचाच भाग आहे. हिंदू धर्मानुसार काही करायच्या आणि टाळायच्या गोष्टी. होळीच्या रात्री होळी प्रदक्षिणा करणे शुभ मानले जाते. वृद्ध आणि लहान मुलांनी होळीच्या धुरापासून सावध राहावे. व्यसन, क्रोध आणि कटुता यांचा त्याग करावा. नैसर्गिक रंगाचा वापर करून पर्यावरणपूर्व होळी खेळावी. होळी हा फक्त रंगाचाच नाही, तर गोड चविष्ट पदार्थाचा देखील सण आहे. महाराष्ट्रात होळी म्हटल्यावर पुरणपोळी अनिवार्य. तुपामध्ये मऊसर भाजलेली पोळी गोडसर पुरण आणि वर साजूक तूप ही चव अगदी अप्रतिम असते. उत्तर भारतात गुजिया हा सणाचा खास गोड पदार्थ आहे. मावा, साखर आणि सुकामेवा भरून तळलेली ही गोडसर करंजी प्रत्येक घरात बनवली जाते. तर राजस्थानात दाल बाटी चुरमा हा पारंपरिक पदार्थ मोठ्या आनंदाने बनवला जातो. भाजलेल्या बाट्या, तुपाने माखलेली डाळ आणि गोडसर चुरमा या तिघांचा संगम हा उत्सव अधिक खास बनवतो. तर होळीच्या उन्हाळ्यात थंडावा देण्यासाठी उत्तरेत थंडाई पिण्याची प्रथा आहे. गुलाब, बदाम, वेलदोडे आणि विविध मसाल्यांनी बनवलेले हे पेय शरीराला शांतता आणि ऊर्जा दोन्ही प्रदान करते. आता शेवटचा पण अगदी महत्त्वाचा मुद्दा, सुरक्षित आणि पर्यावरणपूर्व होळी कशी साजरी करावी? होळी खेळताना नैसर्गिक रंगाचा वापर करावा, जेणेकरून आपल्या त्वचेस आणि डोळ्यांना कोणताही त्रास होणार नाही. बाजारात मिळालेल्या रासायनिक रंगांमुळे ॲलर्जी आणि त्वचेचे विकार होऊ शकतात. होळीच्या दिवशी केसांना आणि त्वचेला नारळ तेल लावल्यास रंग कमी प्रमाणात शोषला जातो आणि लवकर निघून जातो. रंग खेळताना पाण्याचा अपव्यय टाळावा. शक्य असल्यास कोरडी होळी खेळावी. कोणावरही जबरदस्ती करू नये. प्रत्येकाला हा सण आपल्या पद्धतीने साजरा करण्याचा अधिकार आहे. चला तर मग, या होळीत तुम्ही कोणत्या वाईट सवयीचा त्याग करणार आहात, कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत Share करा आणि तसेच रोचक अपडेट मिळवण्यासाठी कथालयला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.